हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये, Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, शांटा आणि स्नोमॅन इथे आहे. तर समोर आपण जाऊन बघूया, हा
साल्वाडोचा गोटा बनवलेला आहे.
तर समोर जाऊन बघूया कशा पद्धतीने गोटा तयार केलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने गोटा तयार केलेला आहे. तर बघा, गोठा म्हणजे हे आहे जीजसचा गोटा. जसे 25 डिसेंबर येतो ना, त्यावेळे जीजस जन्माला येतात ना गोटामध्ये, तर त्याच्याच नुसार हे गोटा तयार केलेला आहे. बघा, वर जीजसचा आहे, समोर गोटा आहे आणि ज्या काळामध्ये जसे घरं होते तशा पद्धतीने घरं बनवलेले आहेत. आणि बघा, हा एक फिशिंग पॉन्ड बनवलेला आहे. किती छानपैकी आहेत ना. बघा, इथं छान छानपैकी फिशेस आहेत. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवायचा खूप प्रयत्न करत आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा. याच्यामध्ये खूप फिशेस आहेत, बोटिंग पण घातलेले आहेत, बोटिंगसुद्धा आहेत. समोर बघा किती छानपैकी दिसतो. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. 25 डिसेंबर आलं की तेव्हा हे गोटा बनवायला तयार करतात. 25 डिसेंबरच्या आधीच बनवायला सुरुवात करतात, कारण की एवढा बनवायला खूप वेळ लागते. तर हे बनवून झाल्यानंतर 8-15 दिवस असेच राहतात, कारण की इथून रस्त्यावरच बनवले असतात, तर जाणे येतात आणि बघतात. हे बघा, इथं अस्वलचे पण घरटे बनवलेले आहेत, अस्वलसुद्धा आहेत. इकडे बघा, छानपैकी बनवले आहेत, ते क्लाउड वगैरे बनवलेले आहेत आणि किती छानपैकी बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल शेवटपर्यंत बघून झाल्यानंतर, तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तरी सबस्क्राईब करा आणि जे बघत असाल ते सुद्धा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असा कधी कोणी गोटा बघितला नसेल तर शेअर करा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की तुम्ही असं कधी बघितल्या का. मी तर दरवर्षी बघतो आणि दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने राहते, पण मी ब्लॉग कधी बनवलेला नाही. आता ब्लॉग बनवून तुम्हाला नेमकं दाखवायसाठी, सांगायसाठी हे बनवलेलं आहे. ते बघा, तिथं फिशिंग मॅन बनवलेला आहे, तिथे बोटसुद्धा आहे. बघा किती छानपैकी दिसतात ना. तर बघा, हे बघा, इथे स्टेपसुद्धा बनवलेले आहेत. घर जसे घरटे होते आधीच्या घर याच्यामध्ये तसे घरं तयार केलेले आहेत. किती छानपैकी दिसतो है ना. तुम्हाला आवडला काय? तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर बघा मित्रांनो, कसा वाटतो हा तुम्हाला. आणि एक दाखवतो तुम्हाला. बघा, इथं आहे क्रिसमस ट्री आणि इथं आहे स्नोमॅन. हा दुसऱ्या ठिकाणाचा आहे. इथे पण गोटा तयार केलेला आहे, स्नोमॅन पण आहे. तर बघू शकता तुम्ही किती छानपैकी आहे. आणि मला जायचं होतं पाणीपुरी खायला, तर मी म्हटलं मला पाणीपुरी चारा, तर पाणीपुरी मला नेला खायला. आणि आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मित्रांनो, भेटतो तुम्हाला पुढच्या.